नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune educational YouTube चॅनलमध्ये. ससून रुग्णालय भरती आली होती, म्हणजेच पुणे GMCची भरती आलेली होती आणि ती भरती होती गट ड साठी. तर याची परीक्षा संपलेली आहे. सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची. तर कोण सेफ झोनमध्ये आहेत आणि तुम्हाला किती मार्क्स अपेक्षित आहे त्या सर्व गोष्टींबाबत आपण डिस्कशन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोणतीही नवीन अपडेट मग तुमच्याकडून मिस होणार नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, यासाठी जर आपण अर्जांचा विचार केला तर 354 एकूण चतुर्थ श्रेणीच्या जागा होत्या. त्यासाठी अर्ज किती आले तर 30,000 अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हणजे स्पर्धा तुम्ही पाहू शकता की 350च्या जवळपास जागा असतात आणि त्यासाठी तब्बल 30,000पेक्षा जास्त अर्ज सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून कॉम्पिटिशन दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, मग ते क्लास 1ची पोस्ट असो किंवा क्लास 4ची पोस्ट असो. इथे आता आपण कशाबद्दल बोलतोय तर तुमची परीक्षा कोणी कंडक्ट केली? IBPS कंपनीने. काही जण म्हणतील की आन्सर की कधी येईल, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, IBPS Answerkey प्रसिद्ध करत नाही. IBPS Answerkey तुम्हाला देत नाही, रिस्पॉन्सिबिलिटी देत नाही. तिथे ऑब्जेक्शन घेण्यासाठी कोणतीही लिंक आपल्याला अवेलेबल नसते, म्हणजे प्रश्नांवर तुम्ही आक्षेप सुद्धा घेऊ शकत नाही. त्यामुळे IBPS कडून सरळ आता मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि त्या मेरिट लिस्टनुसारच तुम्हाला समजेल की तुमचा स्कोर किती. काही विद्यार्थ्यांचे मेसेज आले होते की मला 180 अपेक्षित आहे, 170 अपेक्षित आहे, 160 अपेक्षित आहे. पण पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पेपर देतो, पेपरमध्ये सोडवलेले प्रश्न आपल्याला त्यावेळी योग्य वाटत असतात, पण एक्झॅक्ट रिझल्ट आल्याच्या नंतर काही थोड्याफार चुका आपल्याकडून झालेल्या असतात, त्या आपल्याला परीक्षेदरम्यान समजत नाही आणि नंतर जेव्हा परीक्षा होऊन जाते तेव्हा आपल्या लक्षात येतं की मी हे कसं काय ठीक केलं. तर अशा पद्धतीने तुमचा जो काही तुम्हाला अपेक्षित स्कोर आहे त्याप्रमाणे येऊ शकतो किंवा त्यापेक्षा कमी सुद्धा स्कोर होऊ शकतो. म्हणून तुम्ही जो स्कोर लिस्ट आहे किंवा जी मार्क लिस्ट आहे ती प्रसिद्ध होण्याची वाट पहा. IBPS कडून जी मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात येईल त्यामध्ये तुमचा फायनल स्कोर असणार आहे आणि त्याच्याच बेसिसवर तुमची निवड होणार आहे. म्हणून तुम्ही IBPS जो स्कोर प्रसिद्ध करेल त्याची वाट पाहणं गरजेचं आहे. त्यामध्येच आपल्याला समजेल की आपला फायनल स्कोर किती. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्ही जो पेपर सोडवला त्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला 150 प्लस मार्क येऊ शकतात, तर CUTOFF हा 150च्या वर लागू शकतो का? पहा विद्यार्थी मित्रांनो, काही समांतर आरक्षणाच्या कॅटेगरी अशा असतात की ज्यामध्ये अर्ज आलेले कमी असतात आणि त्यासाठी स्पर्धा देखील कमी असतो, म्हणून तिथे 150 पेक्षा कमी आपल्याला CUTOFF दिसतो. पण सर्वसाधारण गेल्या काही काळामधल्या परीक्षा आपण पाहिल्या TCSच्या विशेषतः करून, तर TCSचा CUTOFF हा जास्त लागताना दिसतो आणि IBPSचा CUTOFF हा TCS पेक्षा थोडाफार कमी लागताना दिसतो. आता तो कशाचा प्रॉब्लेम आहे, नेमका नॉर्मलायझेशनचा आहे, शिफ्ट वाईज आहे की काय आहे ते त्यांचं त्यांना माहीत. तर इथे आपल्याला असं दिसतं की TCSचे CUTOFF हे खूप हाय जातात, IBPSचे सुद्धा हाय जातात, पण TCSच्या सोबत जर IBPSची तुलना केली तर CUTOFF आपल्याला थोडेफार कमी लागताना दिसतात. इथे मात्र हेच की विद्यार्थ्यांना जेवढे मार्क अपेक्षित असतात IBPS मध्ये तेवढे पडत नाही, त्यापेक्षा कमी मार्क्स पडतात आणि आपल्याला आपली रिस्पॉन्स शीट मिळत नाही. त्यामुळे आपण प्रश्नांवर आक्षेप सुद्धा घेऊ शकत नाही. अशा स्थितीत जर तुम्हाला 150 प्लस स्कोर येत असेल आणि तुम्ही जर एखाद्या कॅटेगरीमधून येत असाल तर तो सेफ स्कोर तुमच्यासाठी असू शकतो. पण जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून येत असाल तर 160 प्लस तुमच्यासाठी सेफ स्कोर हा असू शकतो. आता काही विद्यार्थी म्हणतील की एवढा कमी CUTOFF लागणार नाही, काही विद्यार्थ्यांना हे जास्त सुद्धा वाटू शकतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्याची स्पर्धा पाहता आपल्याला हीच प्रेडिक्शन या ठिकाणी करता येणार आहे, असाच अंदाज आपण व्यक्त करू शकतो. हा माझा वैयक्तिक अंदाज आहे आणि इथे आपण सर्वात लो जो कॅन्डिडेट राहणार आहे, म्हणजे सिलेक्शन लिस्टमध्ये सर्वात खालचा जो कॅन्डिडेट राहील त्याच्या मार्क्सबद्दल बोलतोय, कारण की टॉपर भरपूर सारे असतात, पैकीच्या पैकी गुण घेणारे सुद्धा काही कॅन्डिडेट आहेत, पण इथे आपण कोणाबद्दल बोलतोय तर जो शेवटचा कॅन्डिडेट सिलेक्टेड राहील त्याच्याबद्दल. म्हणून जर तुम्ही ओपनमधून येत असाल तर 160 प्लस हा सेफ स्कोर असा मला वाटतो आणि त्यानंतर जर तुम्ही कॅटेगरीमधून येत असाल तर 150 प्लस तुमचा सेफ स्कोर असू शकतो. आणि जर तुम्ही समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीमधून येत असाल तर तुम्ही कितीवर CUTOFF लागेल हे कोणीही सांगू शकत नाही. तुम्हाला जर 120, 130 जसे की माजी सैनिक झाले, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त इत्यादी जे कॅटेगरीज आहेत त्यांचे CUTOFF हे कमी जाताना दिसतात. 120, 130 इत्यादी खाली कधी कधी तर आपल्याला 100 पेक्षाही खाली जाताना एक सर्व्हिसमॅनचे CUTOFF दिसतात आणि कधी कधी एक सर्व्हिसमॅन भेटत सुद्धा नाही. त्यामुळे त्यांच्या ज्या रिक्त जागा असतात ते त्याच कॅटेगरीमधल्या सर्वसाधारणसाठी ट्रान्सफर सुद्धा केलेले आहेत असं आपण मागील भरतीमध्ये पाहिलं. तर तुमच्या लक्षात आलं असेल समांतर कॅटेगरीचा CUTOFF हा खाली लागणार आहे, त्यानंतर कॅटेगरीचा CUTOFF राहील आणि सर्वात वर राहणार आहे तो म्हणजे ओपनचा CUTOFF. तर 160 प्लस हा ओपनसाठी मला सेफ स्कोर वाटतो आणि कॅटेगरीमधून जर तुम्ही येत असाल तर 150 प्लस हा सेफ स्कोर वाटतो.